काय करते मम्मी?
काय नाही, हे आपल्याला आहे ना गव्हाची लागवड करायची. मंडळींना दाखवते ना आपण कसा गहू लावतोय ते.
हम बघू दे गहू कसा आहे.
हे बघा, असा गहू आहे आणि ना हे बघा, हे अशा पद्धतीने ना, हे काय असं असं आहे ना,
हे रेषा कशाला वर काढायला लागतात?
हे असं अशा पद्धतीच्या जरी अशा घाया घेतल्या नाही असं, मग याने ना गहू असे खोल जातात, म्हणजे वरती येत नाही ना म्हणून.
अच्छा.
हे काय आमच्या बाईला घेतले गहू लावायला.
दाखवा बरं गहू लावून.
दाखव कसं लावायचं बाई गहू.
हे बघ, असं गहू लावायचं, असं हातात घ्यायचं, असं चार पाच चार पाच आणि असं लावायचं. हे बघ असं, हे बघ असं. मग ते गहू छान येतात, त्याचं पीक जास्त येतं गव्हाचं, या हाताने लावलेल्या गव्हाचं.
हे बघा मंडळी, मी काय केलंय माहिती का, अशा प्रकारे सगळं असं आहे ना असं आखून घेतलेलं आहे. अजून आहे ना जवळजवळ आपले एवढं अजून आहे ना जवळजवळ एवढं रान राहिले आपल्याला लावायचं. आता काय झाले, आता वाजले संध्याकाळचे 5:15, अजून 15-20 मिनिटच गहू लावायचा, त्याच्यानंतर राहिलेलं उद्या लावायचं. हे बघा,
वाघाची पण लय भीती आपल्या इथं.
हे बघा ना, अशा पद्धतीचं हे असं केलं ना, असं इकडनं बघा, हे पूर्णच्या पूर्ण हा सारा जो आहे ना, हा पूर्णच्या पूर्ण मी एवढं घेतलंय त्या बाईला आहे ना, म्हणजे असं करून दिलं ना म्हणजे लागवड अशी छान येते आणि गव्हाचं पीक चांगलं येतं ना. म्हणजे बघा मी असं करते ना, बघा हे असं असं दिलं ना करून, हे असं असं पटपट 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 येतं ना ते पीक. आज खूप ऊन होतं ना सकाळी, त्याच्यामुळे जरा उन्हाचं पण थोडंसं.
इकडे केलेलं आहे का?
हा, इकडे ह्या बाजूला लावून झालेलं आहे, आता इकडं राहिलंय जरा.
लावल्यावर परत बुजवायचं ना.
हा, आता परत त्या आजीला आहे ना थोडंसं लावू लागते ना. किती राहिलं तुमच्या ह्याच्यात?
थोडं राहिलं
अजून ना? मी काय करू, तिकडनं लावू का मी?
हा, इकडून ये ना या बाजूने, इकडून ये.
हे बघा मंडळी, आता आहे ना अशा प्रकारे आपल्याला लागवड करायची गव्हाची.
आता आम्हाला उशीर झाला आहे.
या बाईने आख गव्हाचं वावर आहे का आखी लेवल करून टाकली बार, अजिबात मांडी घालून बसत नाही, ते पायावर बसत नाही. तुम्ही सांगा बरं, असं जर केलं तर गहू येईन का वर? हा,
उलट चांगले पॅक बसवत्यात गहू.
काय तर पॅक बसत त्यात गहू. म्हणून आज वरून काय बुलडोजर फिरलाय का काय वावराव?
हे गप.
हा
ये बाई गप बस.
घ्या चला पटा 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 हात हलवा, 6 वाजलेत.
ये गप. ये नको भाऊ, चार माणसं बघत राहिले. काही बोललं नाही मी.
बरोबर आहे ना? हे असं पुढं धर ना जरा, बघ हे बघा, असं लावायचं. असं लावलं ना, ही अशी लागवड केली नाही, एवढ्या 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 इंचावर करायची अशी लागवड, म्हणजे ना असा जुमडा होतो गव्हाचा. असं केलं ना.
इथं लय लावले तो.
असा जरा जुमडा होता. हा माझ्या कोणते दोन तीन पडले.
जास्त नको लावू. चार चार पाच पाचच लावायचे.
हे असे घ्यायचे अशा हातावर ना, असे चार चार पाच पाच, म्हणजे चिमटीत बसेल तेवढे.
चिमटीत बसन तेवढं.
तेवढं राहिले तर तेवढं बघू उद्या. बाईंना उद्या सत्संगला जायचे, नाही तर उद्या तेवढा राहिलेला झाला असा तर मला एकटीलाच लावायला लागून उद्या. कोण पटपट लावते बघा बरं. हा, मला नावं ठेवत्या तुमच्या पुढे का नाही? मी एवढ्या तुम्हाला एवढ्या गाया घेऊन दिल्या तरी जागच्या हालानी.
बापरे. तर मग त्या बाईला बंकच करायची लय सवय बरं का. मी लाविते आणि ती पुढं पुढं चालली. या, कोणा लावला ना, या शिका. कधी शिकायच्या तुम्ही गहू लावायला?
दीदी.
दीदी, गहू लावायला ये.
लागते का गहू लाव? गहू आता उरकत आल्या लावायचा. आता या अशा प्रकारे ना असा हा पाट ओढून घेतलाय. आता थोडासा राहिला जरा, ही माती अशीच आली ना. कसा बघा ना, कसा वाढला. जड जाते ना, निबार झाली आहे बघ ती बाजूला. बघू आता उद्या बिद्या राहिलेलं आहे ना, उद्या सकाळी आता ही मोटर चालू करायची आणि गव्हाला पाणी सोडायचं. बघू चला मित्रांनो, उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू आता.